पाकिस्तानात घुसायचं तर घुसा, पण या दहशतवाद्यांचा विषय कायमस्वरूपी संपवा, पहलगाम हल्ल्यावर रोहित पवारांची प्रतिक्रिया. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मंगळवारी मोठा दहशतवादी हल्ला झाला. पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी नाव विचारत गोळीबार केला आणि या घटनेत 26 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांच्या महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. तसेच या घटनेत 2 विदेशी नागरिकांचा देखील मृत्यू झाला. या घटनेनंतर आता मोदी सरकारने पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या आहेत. या घटनेवर प्रतिक्रिया देताना पाकिस्तानात घुसायचं तर घुसा, मात्र दहशतवाद्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. पाकिस्तानात घुसायचं तर घुसा, पण या दहशतवाद्यांना कायमस्वरूपी संपवा. मला असं वाटतं की काही लोक धार्मिक विषय पुढे करून चाललेले आहेत, मात्र मदत करणारे पण मुस्लिम होते. त्यामुळे यामध्ये धार्मिक मुद्दे घेऊ नयेत. दहशतवाद्यांना जात नसते, दहशतवाद्यांना धर्म नसतो. कुठलाही सरकार असो, त्यांनी जर दहशतवाद्यांविरोधात निर्णय घेतला तर अख्खा देश त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
माझं तर एक नागरिक म्हणून मत आहे की पाकिस्तानात घुसायचं तर घुसा, पण ह्या सर्व टेररिस्टचा जे काही विषय कायमस्वरूपी तो त्या ठिकाणी संपवला पाहिजे. पण तिथे आमचे पण काही पदाधिकारी कुटुंबाबरोबर गेले होते, आमचे परिचयाचे लोक तिथे गेले होते. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर, काही नागरिकांशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की जे जम्मू काश्मीरचे नागरिक आहेत, जे मुस्लिम आहेत, कुणी गाडी चालक होतं, कुणी गाईड होतं, त्यांनी इथून जे लोक तिथे गेले होते, जे अडचणीत होते, कुणी घरी घेऊन गेलं, कुणी मदत केली, कुणी बाहेर काढण्यात मदत केली, त्यामुळे तिथे मदत करणारे सुद्धा भारतीय मुस्लिम होते. त्यामुळे टेररिस्ट काय करतात याला उत्तर कसं द्यायचं हे कुठेतरी सरकारने आणि आपण सगळ्यांनी तिथे ठरवलं पाहिजे. पण आमचं नागरिक म्हणून मत आहे की पाकिस्तानात घुसा, आपण या टेररिस्टचा तिथं हे करा. पण तिथं मला असं वाटतं की जे धार्मिक विषय काही लोक पुढे घेऊन चाललेले आहेत, मदत करणारे सुद्धा मुस्लिम होते. त्यामुळे याच्यामध्ये धार्मिक मुद्दे न घेता टेररिस्टला जात नसते, टेररिस्टला धर्म नसतो, माणुसकीवर त्या ठिकाणी आघात झालेला आहे. अख्खा देश हा त्या कुटुंबाबरोबर आहे ज्यांच्या परिवारामध्ये त्या ठिकाणी अडचण आली, तिथं आपल्या जवळचा एक व्यक्ती तिथं मृत्युमुखी पडले, त्यांच्याबरोबर अख्खा देश आहे. आणि कुठलाही सरकार जर टेररिझमच्या विरोधात निर्णय घेईल, अख्खा देश भक्कमपणे, सर्व पक्ष, सगळ्या विचाराचे लोक भक्कमपणे या सरकारबरोबर राहतील असा विश्वाससुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. या बाबतीत आम्ही जिल्हा प्रशासनाशी बोलू, पण महाराष्ट्रातले जे कुठले नागरिक तिथं अडकलेले आहेत, जसं पिंपरी चिंचवडवरनं काही फोन आम्हाला काल आले, त्याच्याचबरोबर पुणे शहरातले काही फोन आले, त्या पद्धतीने सुप्रियाताईंना विनंती करून सुप्रियाताईंनी सुद्धा तिथं असणाऱ्या प्रशासनाला आणि ज्यांना कोणाला बोलायचं आहे तिथं ते बोललेत. राज्यातलं जे सरकार आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल की भाजपचे नेते वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतायत, त्याच्याचबरोबर शिंदे गटाचे नेते आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, त्याच्याबरोबर दादांचा गट वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. म्हणजे सरकार एक असलं तरी पक्ष वेगळे असल्यामुळे वेगळ्या वेगळ्या लेवलला ते प्रयत्न करत आहेत. आम्ही विरोधात असलो तरी आम्ही आमच्या लेवलला प्रयत्न आहे, पण जे कोणी लोक तिथं अडकलेले आहेत त्यांना लवकरात लवकर परत आणण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे. त्यासाठी एकत्रित येऊया. सरकार आणि विरोधक हे वेगळं न समजता आज आणीबाणी जी देशावर त्या ठिकाणी आलेली आहे ती आपल्या देशाची आहे, त्यामुळे कुठलाही भेदभाव न करता एकत्रित येऊन आपल्या लोकांच्या हितासाठी जो कुठल्याही भागातला असला तरी त्यासाठी प्रयत्न करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.